मुलांनो, आयुष्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर दोन गोष्टी मी तुम्हाला सांगणार. काय केलं पाहिजे? एक विमान असतं आणि एक रॉकेट असतं. विमान काय म्हणतो रॉकेटला की मी सुद्धा आकाशात उडतो आणि तू सुद्धा आकाशामध्ये उडतो, पण मी इतका लांब जाऊ शकत नाही, पण मी एवढं उंच जाऊ शकत नाही तेवढा तू जातोय. म्हणला, मला सांग ना, तुझ्या एवढं उंच जाण्याचं रहस्य काय आहे? म्हणजे मला सुद्धा इतकं उंच जायला येईल. मी काय अंतरच उंची जातो आणि परत आडवा जातो म्हणलं, पण तू खूप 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 उंच जातो, मग एवढं उंच जाण्यात तुझं रहस्य काय आहे मला सांग. मग रॉकेट म्हणलं, जाऊ दे, तुला काय करायचं, गवत म्हणला. विमान म्हणलं, नाही, सांग म्हणला. रॉकेट म्हणलं, जाऊन दे ना, काय करायचंय, तुझं तू काम कर म्हणला, माझं मी काम करतोय. विमानाने हट्ट धरला, नाही नाही नाही, मला सांग म्हणला, उंच कसं काय जातोय? विमानाच्या हट्टापुढं रॉकेटला सांगणं भाग पडतं. रॉकेट काय म्हणतो माहिती आहे का? तू थोडाच उंच जातो, मी खूप खूप उंच जातो. का माहिती का? आयुष्यामध्ये जर उंच जायचं असेल ना उंच, तर बुडाला आग लागून घ्यावं लागते. एकदा आग लागली ना, आग आग लागली ना, माणूस मागं सुद्धा वळून बघत नाही. मग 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 उंची जर गाठायची ना, आग लागली पाहिजे आग, तेव्हा माणूस जातो. म्हणजे विनोदाचा भाग थोडा बाजूला ठेवा, नाही घेताना पिटून घालून आग लागली पाहिजे. हे झालं रॉकेटचं उदाहरण. आता दुसरं अजून एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक पंचायत होती आणि ती पंचायत दरवर्षी स्पर्धा भरवायचं. आसपासमध्ये त्या पंचायतच्या आसपास जेवढी काय गाव होती का, त्या गावांना सांगायचं की प्रत्येकाने आपापले घोडा आणायचा, कुठं नाही आणायचं मग ते त्या दिवसापुरतं. आणि त्या घोड्याची काय केली जायची, शर्यत लावली जायची. आणि ज्याचा घोडा जिंकन त्याला 5 लाख रुपयाचं बक्षीस असायचं. किती?
5 लाख.
5 लाखाचं बक्षीस असायचं, 5 लाखाचं. मग प्रत्येक गावाला काय करायचं, कुणी काठीवाडी घोडा आणायचो, कुणी अरबी घोडा आणायचो, मोठं मोठं जे घोडा असतात का पळणार वेगवान, असलं घोडं आणायचं. मग एक वर्ष अशीच पंचायत भरली, पंचायतने सांगितलं या या दिवशी स्पर्धा होणार आहे आणि या स्पर्धेसाठी तुम्ही काय करायचं, प्रत्येकाने आपापला एक घोडा घेऊन यायचं.
आणि मग लगेच लागली गावातली लोक कामाला. कुणी अरबी घोडा आणला, कुणी काठेवाडी घोडा आणला, प्रत्येकजण घोडा आणत होतं. आणि आणलं घोडं, सारे लाईन असं घोडं. पण त्यातलं एक गाव असं होतं, त्या गावाला घोडाच मिळाला नाही. ती सगळीकडे हिंडली घोड्यासाठी, इकडून तिकडं, तिकडून इकडं, पण त्यांना घोडा काय मिळालाच नाही. पण आता स्पर्धेमध्ये तर भाग घ्यायचा आहे. त्यांनी सांगितलं स्पर्धेत भाग घ्यावं लागेल, नाहीतर मग लाख रुपये भरायचं, नाही भाग घेतलं. मग ह्यांनी आणलं गाडाव आणि गाडाव आणून त्या रेसमध्ये उभा केलं गाडाव. असं सगळं नजर फिरली, असं गोडं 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 बिटिक गाडावमध्ये एवढं असं. आणि माणसं ए म्हणा, अरे घोडं कुठं, गाडाव कुठं, हा हे घोडं किती पळते म्हणलं, हे गाडाव कधी पळायचं? नाही म्हणलं, आम्ही जिंकणार आहे म्हणायचं. लोक हसायचे. गाढवाला काय म्हणायचं? आम्ही जिंकणार आहे. गोळख म्हणा, एवढं घोडं मोठं मोठं आणलं, ते गाढव कधी जिंकायचं? नाही म्हणलं, आम्ही जिंकणार आहे म्हणलं. कारण ज्या गावात गाढव आणलं होतं का, त्याचा जे मोहरक्या होता का मोहरक्या, तो लय हुशार होता. सरपंच लय हुशार होता. शिट्टी वाजली, स्पर्धा सुरू झाली. स्पर्धा सुरू झाली की त्या गाढवावाल्या सरपंचाने काय केलं, पिशवी काढली. त्या पिशवीत इतकाच ठेचा होता मिरच्याचा. त्या गाढवाचा शिपूट उचलला, ठेचा दिला सारून. जे गाढव पळालं, अजून ते गाढव थांबलं नाही, ते घोडं मागच राहिले सारे. कोण जिंकलं? गाढव जिंकला. का जिंकला? आग लागली माग, आग, ठांग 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 ठांग. म्हणजे आयुष्यामध्ये जिंकायचं असेल ना, आग लागली पाहिजे, आग. लक्षात येते का? पेटून उठलं पाहिजे, त्याशिवाय लक्ष मिळत नाही. मग आजचा धडा लक्षात ठेवा. हर एक पतंग जानती है अंत में कचरे में जाना है, लेकिन उससे पहले आसमान छूकर दिखाना है. प्रत्येक जणाला मरायचंय, पण मरायच्या अगोदर काय करायचंय? आकाशात जायचंय. आणि आकाशात जायचं म्हणजे काय करावं लागन?
आग लावावी लागेल.
काय करावं लागन?
आग.
आग लावून घ्यावं लागेन, पेटून उठावं लागन, खेळणं फिरणं सगळं बंद, अभ्यास करावा लागन, तेव्हा आयुष्यात माणूस पुढे जाऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.